वटपौर्णिमेनिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत महापालिका इंद्रभवन येथे सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील व मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी यांच्या हस्ते महापालिकेतील महिला अधिकारी कर्मचारी यांना वडाचे वृक्ष देऊन वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांनी सर्व महिलांना दिलेल्या वृक्षाचे घराच्या परिसरात रोपण करून जोपासना करावी असे आवाहन केले. वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करतात. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांनी सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी यांनी उपस्थित महिला अधिकारी आणि कर्मचारी यांना वडाच्या वृक्षाचे महत्त्व आणि वृक्षाची जोपासना कशी करावी, त्याचे आलेले फळ हे पक्ष्यांसाठी कसे उपयोगी ठरते याची माहिती दिली. कार्यक्रमात संगणक विभागाच्या प्रमुख स्नेहल चपळगावकर, U C D विभागाच्या उज्ज्वला गणेश, वाहन निरीक्षक नागनाथ मेंडगुळे शेरखाने, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, दिलीप भामरे, शहर समन्वयक दामिनी जवळकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आरोग्य निरीक्षक अंजली काकडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.